केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शाळा सुरू झाल्या की विद्यार्थ्यांवर अभ्यासाचे दडपण येते. तसेच तास, होमवर्क आणि शिकवणी यामध्ये विद्यार्थ्यांचे बालपण हरवत चालले आहे. परंतु काही शाळांमध्ये वेगवेगळे प्रयोग राबवणारे शिक्षक असतात. जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळेतील शिक्षकही वेगवेगळी वाट निवडत विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आणि शाळेची गोडी निर्माण करतात. त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. कधी शिक्षक विद्यार्थ्यांना तालासुरात कविता शिकवताना दिसतात, तर कधी शिक्षिका मुलांसोबत डान्स करताना दिसतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात शिक्षक आणि विद्यार्थी शाळेच्या मैदानात डान्स करताना दिसत आहेत. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, वा शिक्षक असावा तर असा. व्हिडिओमधील शिक्षक हे स्टेजवर विद्यार्थ्यांच्या समोर नाचत आहेत. नाच रे मोरा गाण्यावर त्यांनी ठेका धरलाय. त्यांच्या समोर मैदानात विद्यार्थी उभे आहेत, जे वेगवेगळ्या इयत्तेतील दिसत आहेत. या विद्यार्थ्यांनी शिक्षकांसोबत गाण्यावर ताल धरला आहे. पूर्वीच्या शालेय जीवनात आणि आताच्या शालेय जीवनात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्वी विद्यार्थी शिक्षकांसोबत बोलायला देखील घाबरायचे, पण हल्लीचे विद्यार्थी शिक्षकांसोबत मजामस्ती करताना दिसत आहेत. शिवाय सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे शाळेतील शिक्षक देखील विद्यार्थ्यांसोबत रील्स बनवताना दिसतात. अशाच Buldhana तील जिल्हा परिषद शाळा सवना येथे हा उपक्रम राबवला आहे आणि विद्यार्थ्यांसोबतच सर्व शिक्षक देखील थिरकले. रोज रोजच्या अभ्यासाने विद्यार्थी देखील कंटाळलेले असतात. या विद्यार्थ्यांना अशा उपक्रमांमुळे एक ऊर्जा मिळते आणि शाळा हवी हवीशी वाटते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, शाळेच्या मैदानावर मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित आहेत. यावेळी सर्व शिक्षक समोरच्या स्टेजवर उभे असून नाच रे मोरा आंब्याच्या वनात या गाण्यावर डान्स करत आहेत. शिक्षकांबरोबरच विद्यार्थी देखील उत्साहाने डान्स करताना दिसत आहेत. यावेळी विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांच्याही डान्सने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.